हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पहिले तर पाय पडून घेतोय. यो बघा कसा ब्लॉग बघतोय मोबाईलवर, आतमध्ये असला तर टीव्हीवर नाही रे. काय काय दाखवतो मला तर जेवायला दाखवतो तुम्हाला. आणि काल मी काढून गेलो होतो मच्छी आणायला. हे बघा, ही काही खरबी आहे, हे इंग्लिश मासा. आणि कोलबी पण गावलेली, चिंबोरा पण गावला नाही बघा, चिंबोरा पण गावलेला. इकडे ही लस्सी आणली, ही शवलांची भाजी, शवलांची भाजी. चला आता पहिले जेवण घेतोय. सगळी जेवली, मीच जेवायचं राहिलोय फक्त. चला आता आलाय कुश भाई, स्कूलमधून आलाय आताच.
कुठचा ब्लॉग या करतस?
आणि माझा ब्लॉग एडिटिंग चालू आहे,
कालचा.
कारण काल रात्री मच्छीला गेलतो, त्याच्यामुळे मला ब्लॉग एडिट करता नाही आला, मग आता करतोय. यांचा बघा काय झालं दोघांचा. तुला काय रे पाहिजे? आ बॅट बॉल खेळते, आउट खेळते. बाबा बाई, हे माकडाचा काय चाललाय? <laughs> एक गप्प बस थोडा. काय बोलतो हर्षू? काय बोलतो हर्षू? हा काय बोलतो?
मला नाही होत ते बच्चाचे. मला नाही होत.
चला आता Cricket खेळायला आलोय आता. इकडे बघा कुठं गेला रे खेळणार आपला.
लई पोरी बघतात तुझ्या माझे वलकीच्या.
हा का चवली आताच आउट झालाय. चवली कसा वाटतं खेळायला?
एक नंबर.
याच्यावर रस्त्यावर बाय बी नाही भरत का? चला आता आलोय तर खेळून घेतोय.
बॅटिंगला उतार.
बॅटिंग गावात येते म्हणा.
बॅटिंग आता आउट झालं तुला.
आधी बोला, तुला आधी उतरला.
चला आता खेळायला, आता आउट झाला तर खेळायला खेळून घेतो.
दोन पाच तकडे एकदम.
आउट व्हायची वाट बघायला लागेल ना. चौली मार.
50ची पार्टनरशिप करून येतात दोघे ते.
चौली. चला आता एक बॉल एक पाहिजे आणि चौली बॅटिंग करत आहे. हा, एक रन काढली. इकडं एक रन आहे. चौली, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
आता पार्टीचा बघा काहीतरी.
करू ना भाई, आता लगेच बसू इकडे आपला माल तिकडे.
<laughs> बॉडी बिल्डर आता कालोख झाला, आता चाललो घरी आम्ही. सव्वा 7 झालं ना.
चले बाका
चला आता चाललोय बड्डेला. चला आता बड्डेला चाललोय आदायला. जेवण तयारी झाली. ही दोघा नाही येत, ह्यो नाही येत, ह्यो इथंच उड्या मारतोय. चला आता आम्ही चाललो बड्डेला. ए तू येते का?
पैसे घालवा.
हा पण आला आता.
आई या.
पहिले बोलतो मी नाही आहे. काय रे, येणार नव्हतास ना?
तू बापा असतो चांगला नाही ना तू.
वाजून असेल तो.
येणार नव्हतास ना तू?
चला पटकन, तो बॉम्ब वाजतोय. ते दे ना मला, नको जाऊ. अगदी भिजलो मी.
किती पैसे पाहिजे तिला?
100.
100.
तू कधी देणार आहेस?
तेव्हा पारलं बघ खाली जाऊन.
पारलं नाही मी. हा पारलं.
तिला बोलायचं ना 150 रुपये आलो.
150 रुपया लो नहीं, 150 रुपया देगा.
<laughs> काय?
टाटा कर, टाटा कर. गाणी कशा बोलते?
ए ए बाबू बाबू, चिंटू चिंट्या चिंट्या.
गाणी कशा बोलते? अरे बीर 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 कसं धावतोय वाटतं फिर.
जेवलो जेवलो, वरतीच जेवलो. चला आता बर्थडे वरून आता आम्ही घरी निघालो. पण बर्थडेला आता असा सीन झाला का आम्ही जावाच्या आधीच केक कटिंग झाला. आम्ही जावाच्या आधीच बर्थडे झाला. आम्ही थोडा लेट गेलो, लेट पोचलो थोडा. आम्ही गेलो तेव्हा पोऱ्या पण लढत होता वाटतं, त्याला मग घरात नेलता वरती.
पुष्पा
आम्ही मम्मी पप्पा जवळच फोटो काढला. नाही रे कुशू,
पुष्पा पुष्पराज.
कुशूच्या अंगात पुष्पा आलाय आता. त्या पोऱ्याला एकदम गरम होत होती, मग तो उघराच उघराच फिरत होता नंतर वरती. चला आता आम्ही चाललो घरी.
दिसते म्हणा.
काय आता घरी पोचलो.
याला लाग.
ये बघा हर्षू, बघा हर्षू वाट बघत होता आमची. नाही रे हर्षू, हर्षू इकडे बघ.
पोरांच्या
हे तसं नको लावू.
कुशू, कुशू जेवलास का तू?
हट, चांगले पण नाही लागले.
हा
मी धाराधार खाला
ढोराला का जेवलास चाले?
पण मस्त ती मटन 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 मस्त होती.
रे हर्षू <laughs> चल ब्लॉग एंड करायचा आता, ब्लॉग एंड कर चल.
नको अशू ब्लॉग एंड करू राहत मग तुझी नंडुलात लावत. आता दुसरं गाणी कवा येईल?
<laughs> येईन उद्या नाही येईन, उद्या परवा नाही येईन.
कवा? नंडू नंडू नंड.
बघा यांचं काय तर हर्षू.
एक गाबडे करत अशी.
चला काय आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.